हॅलो फ्रेंड्स, मी Monika, Monika blouse cutting and stitching या चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप धन्यवाद. मैत्रिणी, हा इतका अर्जंट ब्लाऊज आहे आणि तो मी ब्लाऊज माझ्या पद्धतीने ब्लाऊजचं माप वगैरे घेऊन blouse cutting करणार आहे. तुम्ही पाहू शकता मी ब्लाऊजचं माप घेते आहे आणि हा ब्लाऊज मला 5 वाजता कॉल आला की मला ब्लाऊज हवा आहे आणि मी एका तासामध्ये blouse cutting करून ब्लाऊज स्टिचिंगसुद्धा केलेला आहे. तर तो ब्लाऊज कसा स्टिचिंग केला, आता हे पेपर कटिंग कसं केलं, माप मी कसं घेतलं, हे तुम्हाला ना मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तुम्हाला मी हा ब्लाऊजचं मी पूर्ण म्हणजे मी ब्लाऊज कसं शिवलेलं आहे, कसं अस्तर जॉईन केलेलं आहे, सगळ्या गोष्टी सांगणार आहे. हा ब्लाऊज आहे 34 छातीच्या मापाचा आणि मुळात हा ब्लाऊज 13ची उंची आहे तयार, मी 14ची घेतलेली आहे. शोल्डर 5.5चं घेतलेला आहे, मोंढा 5.5चा घेतलेला आहे आणि पुढचा गळा 5.5चा आहे, पण अर्धा इंच शिलाई मार्जिन घेतले, म्हणजे असं 5.5चा घेतला आहे. आता जे तुम्हाला मी खूप वेळा सांगत असते की तुम्ही जेव्हा बाही कटिंग करता तेव्हा एकच बाही कटिंग करून ठेवायची आणि त्यानुसार काय करायचं आहे, प्रत्येक वेळेस बाही कटिंगचं करत बसायचं नाही, ती कटिंग ठेवून आपण कोणत्या पण मापाची बाही कटिंग करू शकतो. तर अशा पद्धतीने माझा हा बराचसा ब्लाऊज मी कटिंग करून घेतले, म्हणजे पुढचा पार्ट मागचा पार्ट एकाच वेळेस कटिंग करते. कटोरीचं माप फक्त 5 इंच आहे आणि त्यानंतर ही क्रॉस पट्टी मी अडीच अडीच इंचाची केली, पण अडीच इंचाची एका बाजूने काय केलेलं आहे, अडीच इंचाची वरती आकार दिलेला आहे क्रॉस पट्टीला. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आपल्याला ज्या वेळेस एकदम पटकन ब्लाऊज येत असतो स्टिचिंग करायला आणि आपल्याला वेळ नसतो, तर त्यासाठी आपण आता हे पेपर कटिंग आहे की नाही, आता ह्या कस्टमरचं परफेक्ट माप आहे. मी आता हेच आता जी क्रॉस पट्टी आहे ना ती आपल्याला एक अर्धा इंचाने वाढवायची आहे आणि हे अस्तर पण तुम्ही पाहू शकता. आता मी जे आता कटिंग केलं त्याच पद्धतीने आता काय करते, हे अस्तर पण अस्तरवरचे पेपर पॅटर्न ठेवून अस्तर कटिंग करून घेणार आहे. आणि जी कटोरी आहे ती मी डायरेक्ट आता अस्तर वाढवणार आहे. आता ती कशी अस्तर वाढवणार ते पण मी तुम्हाला सांगते मैत्रिणींनो, खूप सोपी पद्धत आहे. मैत्रिणींना सगळे पार्ट जमतात, पण जी कटोरी आहे ती वाढवायला जमत नाही. आणि काय काय वेळेस काय होतं, कटोरी चपटी बसते, कटोरीला घोळ येतो किंवा कटोरीचं टोक तिरकं होतं, कटोरीचं जे टोक आहे ते ब्लाऊज घातल्यावर जास्त टोक दिसतं. अशा खूप सारे प्रॉब्लेम असतात. मग त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन आज ह्या तुम्हाला व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी मैत्रिणी तुम्हाला एक आपुलकीचा आणि आदराचं मला माझं विनंती आहे की आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ तुम्ही पूर्ण पाहत जा, जेणेकरून तुम्हाला पण खूप काही गोष्टी अशा आहेत की त्या पण तुम्हाला समजतील. आता हा 34 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. कटोरी मी दोन्ही बाजूने अडीच अडीच इंचानी वाढवून घेणार आहे, जशी आहे तशी पण मी क्रॉस ठेवलेली आहे, हे पण लक्षात ठेवायचं आहे. क्रॉस ठेवण्यामागचं खूप काही कारणं असतात, ती पण तुम्हाला मी नंतर सांगेनच. आणि ह्या पद्धतीने मी कटोरी डायरेक्ट कपड्यावर वाढवून घेतलेली आहे. आता हे अस्तर आहे, त्या अगोदर काय करूया आपण कटिंग करून घेऊया. आता अस्तर कटिंग केल्यानंतर आपल्याला तेच आता अस्तर तर आपण एकदम परफेक्ट कटिंग झालेलं असतं, हो की नाही. आता अस्तर कटिंग झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तेच अस्तर ठेवून आपल्याला ब्लाऊज पीस कटिंग करायचं आहे. मुख्यत्वे हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे, आपण जो स्टिचिंग करणार आहोत ना, हा वेल्वेटचा ब्लाऊज आहे. आणि खूप वेळेस असं होतं, माझ्याबरोबर पण झालेलं आहे, मी ज्यावेळेस नवीन शिकत होते त्यावेळेस अस्तर वेल्वेटचा ब्लाऊज आपण शिवायला घेतला की तो काय होतो, शिवता येत नाही, कपडा सरकतो. मग त्यासाठी आपल्याला काय काय केलं पाहिजे, आता हे तुम्ही पाहू शकता, हे वेल्वेटचा कपडा आहे आणि आपल्याला काय करायचं आहे, blouse cutting करायचं आहे. हे पार्ट आहे तसेच ठेवून घ्यायचे. जी क्रॉस पट्टी आहे ना ती आपण तिरकी ठेवली होती ना, ती त्याच पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायची आहे. म्हणजे जिथं आपलं पार्ट बसेल तिथं पद्धतीने सगळे पार्ट ठेवून घ्यायचेत आणि कटिंग करून घ्यायचेत. इतका पटकन आपला ब्लाऊज पूर्ण होतो. आणि मैत्रिणी तुम्हाला मी पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवेल त्या कस्टमरनी ब्लाऊज घातला पण, म्हणजे असं दाखवता येत नाही, मग मी blouse stitching केलेला तुम्हाला पुढं दाखवतीये, पूर्ण व्हिडिओ पहा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर आपल्या व्हिडिओला पटपट काय करायचं आहे, एक छान अशी कमेंट करायची आहे. तर वेल्वेटचा ब्लाऊजमध्ये काय काय प्रॉब्लेम होतात तुम्हाला पण माहिती आहे, ब्लाऊज व्यवस्थित शिवता येत नाही, त्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची. कटोरीला टोक जास्त येतं, त्यानंतर जी कटोरी आहे ती चपटी बसते, कटोरीचे खूप सारे प्रॉब्लेम आहेत. आपल्याला अस्तर जोडताना प्रॉब्लेम होतो, अस्तर व्यवस्थित जोडता येत नाही, बॅक साईडला घोळ पडतो, खूप सारे प्रॉब्लेम येतात. आता त्या प्रॉब्लेमचं सोल्युशन तुम्हाला आता इथून पुढे मी सांगणार आहे. सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, दोन्ही पार्टला आपल्या कटोरीच्या असो किंवा कोणतं पण ब्लाऊज आपण जेव्हा अस्तर जर स्टिचिंग करायला घेतो त्यावेळेस आपल्याला पार्ट जोडून घ्यावे लागतात. आता हा बॅक साईड आहे, आपण तो पण काय करू एकदा व्यवस्थित स्टिचिंग करायला करून घेऊ. त्यासाठी आता पाहू शकता मैत्रिणींनो, आता आपल्याला ह्या ज्या पिना आहेत ना, हे मुख्य कारण आहे. आपण ज्यावेळेस ब्लाऊज शिवायला घेतो, वेल्वेटचा असो नाही तर दुसरा सिल्क कपड्याचा असो, त्यावेळेस काय करायचं आहे, आपल्याला पिना लावून घ्यायच्या आहेत व्यवस्थित, म्हणजे आपला कपडा सरकणार नाही, आपल्या कपड्याची फिनिशिंग जाणार नाही आणि आपल्या कपड्याला कुठेही घोळ पडणार नाही शिवताना, याची आपल्याला काळजी घ्यायची. त्याच्यासाठी मी सर्व बाजूनी गळ्याला पण आणि खाली पण कमरेच्या बाजूने एक पिना लावून घेतल्या आणि एक टिप मारून घेतली. त्याच पद्धतीने गळ्याला सुद्धा पिना लावून घेतल्या आणि टिप मारून घेतली. हा इतका अर्जंट ब्लाऊज होता, मी 20 रुपये जास्त घेतलेले आहे. हा ब्लाऊज जेव्हा स्टिचिंग केला त्यावेळेस अर्जंट हवा होता, मग मी जास्तीचं पण शिलाई घेतलेली आहे ह्या ब्लाऊजमध्ये. आणि खूप अर्जंट होता, कारण की शाळेत त्यांच्या तिथं कार्यक्रम होता आणि तिला हाच ब्लाऊज वेअर करायचा होता, त्याच्यामुळे. आणि तिने मला अगोदर काही कॉल वगैरे करून सांगितलं नव्हतं आणि अचानक मला सांगितलं मी संध्याकाळी ब्लाऊज न्यायला येणार आहे. दुपारी कॉल केला, मी एका तासाच्या आत ब्लाऊज काय केलेला आहे, शिवून दिलेला आहे. तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने blouse stitching करतीये. कधी कधी काय होतं आपल्याकडं एक माझ्याबरोबर नेहमी एक प्रॉब्लेम होत असतो, ज्यावेळेस मी ब्लाऊज पूर्ण शिवते त्यावेळेस काय होतं, नेमकी सगळं फिटिंग वगैरे सगळं होऊन जातं आणि कुठेतरी एक दोन टिप मारायच्या राहतात आणि बॉबिनच संपते. असा पण प्रॉब्लेम माझ्याबरोबर होतो, तुमच्याबरोबर होत असेल तर मैत्रिणीने मला कमेंट करून नक्की सांगा. आणि ह्या ब्लाऊजची शिलाई मी 220 रुपये घेतलेली आहे, वेल्वेटचा ब्लाऊज असल्यामुळे आणि अर्जंट असल्यामुळे. शक्यतो वेल्वेटचा आहे की नाही असा प्रश्न नसतो, पण जेव्हा अर्जंटचा ब्लाऊज असतो त्यावेळेस मी 20 रुपये जास्त शिलाई घेते. त्याच्यामुळे मी काय केलं आहे, 20 रुपये जास्त शिलाई घेतलेली आहे. आणि तुम्हाला पण एक ट्रिक आता मी सांगणार आहे, व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. आता ती ट्रिक कोणती, आपण साईड पॅटर्न कशा पद्धतीने ठेवले पाहिजे तुम्ही पाहू शकता. अशा कशा पद्धतीने साईड पॅटर्न ठेवायचे, चौबाजूने व्यवस्थित टिप मारून घ्यायच्या. जर टिप व्यवस्थित मारली नाही तर आपल्या ब्लाऊजला घोळ पडू शकतो, पुढचा साईड पॅटर्नला घोळ पडू शकतो. खूप कारणं असतात, आता एकच कारण नाही तर यामागे खूप कारणं असतात. आता कधी कधी आपला ब्लाऊज पीस पण सरकतो, आपण सरकल्यानंतर थोडंसं कानाकडं करतो, तो उसवायचा सरकल्यानंतर, पण तसं करायचं नाही आहे मैत्रिणी. नंतर आपल्याला तो प्रॉब्लेम होतो, मग आपल्याला असं वाटतं आपण त्याच वेळेस जेव्हा ब्लाऊज शिवत होतो त्याच वेळेस जर उसवला असतं तर व्यवस्थित ब्लाऊज बसला असता. आणि ज्यावेळेस आपण अस्तर जॉईन करतो त्याच्यावेळेस आपल्या अस्तरच्या बाजूने जे कपडा असतो शिल्लक ब्लाऊज पीसचा तो जास्तीचा असतो की नाही, आणि नेहमी ठेवायचा जास्तीचा, हे ध्यानात ठेवायचं आहे. तो कटिंग करून घ्यायचा आहे अस्तर जॉईन केल्यानंतर. आता एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे आता कटोरीला टोक येऊ नये यासाठी कोणती ट्रिक यूज करायची. आता ती महत्त्वाची ट्रिक म्हणजे तुम्ही पाहू शकता मी कशा पद्धतीने टक्स दुमडतीये. जो टक्स आहे अर्धा केलेला तो सुद्धा मी काय केलाय, दाबून घेतलेला आहे. जे तुम्हाला व्यवस्थित दिसला नसेल पण तुम्ही मला कमेंट करून सांगा की तुमच्यावर पण हा प्रॉब्लेम होत असतो, कटोरी चपटी बसते, कटोरीला टोक जास्त येतं, त्यासाठी कोणती ट्रिक यूज करायची ती पण मी तुम्हाला सांगेनच. आणि ज्यावेळेस आपला जो पार्ट आहे, समोरचे पार्ट असतात ना, साईड पॅटर्न आणि कटोरी ज्यावेळेस एकदम परफेक्ट जोडली जाते त्यावेळेस ती कुठेही कमी जास्त होत नाही. याची पण म्हणजे थोडीफार कधीतरी कमी होतेच, पण शक्यतो कमी जास्त होत नाही. आपलं जर कटिंग बरोबर असेल तर ती सुद्धा पार्ट एकदम आपले बरोबर बसतातच.
त्यानंतर मध्ये काय झालेलं आहे, कस्टमर आले, त्याच्यामुळं मी त्यांना पण कस्टमर करायला गेले, कारण की त्यांना अस्तर वगैरे लागत होतं. तर ते अस्तर वगैरे पण मी त्यांना दिलं आणि पुन्हा मी काय केलेलं आहे, माझ्या कामाला लागलेली आहे. तर खूप वेळ झाला, कारण की भरपूर असे धागे जेव्हा आपल्याला धागा शोधायचं म्हणजे डब्यांमध्ये धागा पाहायचा असतो ना, त्यावेळेस खूप वेळ होतो. त्याच्यानंतर मी माझं कामाला पूर्ण सुरुवात केलेली आहे. आणि यावेळेससुद्धा मी जी क्रॉसपट्टी आहे ती जोडताना कोणती ट्रिक यूज केलेली आहे ते मला माहीत नसेल, पण तुम्ही मला विचारित जा कमेंटमध्ये, तुम्हाला जे प्रश्न अडलेला आहे किंवा तुम्हाला ब्लाऊजविषयी कोणताही प्रश्न असेल तर मला सांगत जा, मी त्याचं उत्तर तुम्हाला नक्की देत जाईन. आणि खूप सारे ताईंची कमेंट होते, 36 छातीच्या मापाचे blouse cutting दाखवा, 34 छातीच्या मापाचं दाखवा. मैत्रिणींमध्ये माझी तब्येत बरोबर नसल्यामुळं काय झालं, मला तुमच्यापर्यंत व्हिडिओ पोहोच करता आले नाही आणि शक्यतो म्हणजे तब्येतच बरोबर नव्हती, त्याच्यामुळे मी व्हिडिओ टाकलेले नाहीत. तर हा व्हिडिओ खास माझ्या मैत्रिणींसाठी आहे. जर आपल्याला अर्जंट ब्लाऊज असला तर आपण काय करायचं, ज्यावेळेस पहिल्यांदा कस्टमरचा ब्लाऊज आला त्यावेळेस आपण पेपर कटिंग करून ठेवायचं आणि तीच पेपर कटिंगवर नाव वगैरे टाकून तीच साईडला ठेवायची. ज्यावेळेस त्याच कस्टमरचा पुन्हा जर ब्लाऊज आपल्याला शिवण्यासाठी आला तर तीच पेपर कटिंग ठेवून आपण blouse cutting करू शकतो आणि आपला वेळ जास्तीत जास्त वाचू शकतो आणि आपलं काम पण लवकर होतं. तर अशा पद्धतीने आपला बराचसा ब्लाऊज बोलता बोलता स्टिचिंग करून झालेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, आतमध्ये ही पट्टी दुमडून हिला आपण हुकपट्टी केलेली आहे. त्याच पद्धतीने लुकपट्टी करायची. आता लुकपट्टी पण आपण कशा पद्धतीने करतो हे तर तुम्हाला माहितीच आहे. आणि एक महत्त्वाची गोष्ट, आता ही हुकपट्टी तयार केली आपण, लुकपट्टी पण आता तयार करत आहोत. आणि कधी कधी काय होतं, कस्टमरची हुकलुकपट्टी जास्त मोठी होती. आता ती मोठी का झालेली आहे, ती कशी बारीक करायची ते पण तुम्हाला मी सांगते मैत्रिणींनो. ही कशा पद्धतीने मी हुकलुकपट्टी कमी जास्त करते किंवा आपल्याला ज्या कस्टमरच्या मापानुसार आपल्याला हुकलुकपट्टी जर ठेवायची असेल तर कोणती ट्रिक यूज करायची ते तुम्हाला मी सांगणार आहे. तर पहा मैत्रिणींनो, मी काय केलं, कस्टमरचा मापाचा ब्लाऊज होता तो घेतला आणि तिकडं हुकलुकपट्टी किती आहे ते चेक केलं, जी जास्त होती ती कटिंग करून घेतलेली. आता आपल्याला काय करायचं आहे, ब्लाऊजला गोट वगैरे मारायचा आहे, त्यासाठी मी गोट मारण्यासाठी सरळ पट्टीच काढते, हेही तुम्हाला माहीत असेलच, कारण की मी इथून मागं पण व्हिडिओ टाकले होते, त्याच्यामध्ये तुम्हाला मी ही गोष्ट क्लिअर केलेली होती की मी जेव्हा ब्लाऊजला गोट मारते किंवा ब्लाऊजचा गोट स्टिच करते त्यावेळेस मी सरळ पट्ट्याच काढून घेत असते. तर त्यासाठी मी सरळ पट्ट्याच काढून घेतलेल्या आहेत. आणि गोट कसा रेडी करते ते तुम्ही पाहू शकता.
प्रत्येक गोष्ट मला तुमच्याबरोबर शेअर करायला आवडती. आणि मैत्रिणींनो, मी नेहमी काहीतरी तुम्हाला नवीन ज्ञान मिळावं किंवा माझ्याकडे जे ज्ञान आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचावं यासाठी मी सदैव प्रयत्न करत असते. तर अशा पद्धतीने मी ब्लाऊजला आता गोटही मारून घेतलेला आहे आणि ह्याही बाजूला म्हणजे दोन्ही बाजूला आपल्याला गोट मारून घ्यायचा आहे ब्लाऊजला किंवा समोरच्या पार्टला, कारण की बॅक पार्टला आता गोट मारायची गरज नाही. आपण सरळ कपडा ठेवून उलटा करून आपण तो गळ्याला व्यवस्थित दाबून घेतलेला आहे, म्हणजे गळा आपला रेडी करून घेतलेला आहे मागच्या बाजूचा. आता आपल्याला मुख्यत्वे खूप मैत्रिणींचा हा पण प्रॉब्लेम असतो की शोल्डर उतरतं किंवा काय होतं, जी फिटिंग आहे ब्लाऊजची ती चुकते, काही गळा छोटा असला तर टक्स किती इंचाने घ्यायचा. मुख्यत्वे एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेवढा आपला गळा आहे ना त्याच्यापेक्षा कमी उंचीचा आपल्याला टक्स घ्यायचा असतो. पाठीमागचा रुंदी अर्धा इंचाचीच घ्यायची, पण जी उंची आहे ना जी ती आपल्या ब्लाऊजनुसार किंवा ब्लाऊजच्या गळ्यानुसार ती नेहमी बदलत असते. तर आता आपल्याला काय करायचं आहे,